सर्वांना हाय. आज मी बनवलेले आहेत ज्वारीचे अप्पे. पौष्टिक आणि खमंग असे ज्वारीचे अप्पे बनवलेले आहेत. चला तर मग आपण याची रेसिपी पाहूया. ज्वारीचे अप्पे आपण सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहासोबत खाऊ शकतो. ज्वारीचे अप्पे बाहेरून खूप कुरकुरीत होतात आणि आतून खुसखुशीत आणि खमंग होतात. मुख्य म्हणजे हे खूप पौष्टिक असतात, कारण यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरतो. चला तर मग आपण याची आता रेसिपी पाहूया. सर्वात आधी मी इथे 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. सर्वात आधी किसलेले गाजर घातलेले आहे. त्यानंतर बारीक चिरलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेला कोबी, बारीक किसलेली काकडी, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. मी ते भरपूर प्रमाणात कांदा वापरलेला आहे. त्यानंतर लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. लसूण आणि मिरचीच्या पेस्टमुळे याला छान अशी चटपटीत चव येते, त्यामुळे नक्की वापरायची. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 ते 3 चमचे दही. दही आधी छान असे फेटून घ्यायचे. 1 चमचा जिरे, त्यानंतर हे सर्व मिश्रण पाणी न वापरता आपण मिक्स करून घेणार आहोत. पाण्याचा वापर आपण नंतर करणार आहे. सुरुवातीला आपण हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचे.
तुम्ही पाहू शकता मिश्रण छान असे मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी वापरून पुन्हा याला मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचे छान असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. आपण थोडे थोडे पाणी वापरत छान असे सरसरीत बॅटर तयार केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान बॅटर तयार झालेले आहे. बॅटर छान असे तयार झालेले आहेत. आपण याला 15 ते 20 मिनिटं मुरायला ठेवूयात. बॅटर छान असे मुरलेले आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा इनो. इनोमुळे आप्पे छान असे जाळीदार होतात. आपण थोडे पाणी टाकून इनो ॲक्टिवेट करून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा हे मिश्रण छान असे हलवून घ्यायचे आहे. बॅटर छान असे मिक्स झाल्यानंतर आपण लगेच आप्पे तयार करायला घेणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्र आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण एक एक चमचा तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण हे बॅटर टाकणार आहोत. तेल गरम नसेल तर आप्पे छान असे फुलत नाहीत, त्यामुळे सर्वप्रथम तेल गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर हे मिश्रण किंवा बॅटर यामध्ये सोडायचे आहे. कायम आप्पे आपण साईडनी सोडायचे आहेत, कारण मधले आप्पे पात्र गरम असतं.
सर्व अप्पे सोडल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून 3 ते 5 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. 3 ते 5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आप्पे छान असे फुललेले आहेत. त्याला आपण असे पलटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आप्पे छान असे फुललेले आहेत आणि त्याला छान असं सोनेरी कलरही आलेला आहे. आप्पे खालच्या बाजूनही भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आप्पे किती छान असे खरपूस भाजलेले आहेत. आप्पे दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजल्यानंतर आपण याला आता काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत, खुसखुशीत, खमंग आणि पौष्टिक असे ज्वारीचे आप्पे तयार झालेले आहेत. आपण त्याला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूयात. तुम्ही याला टोमॅटो सॉस किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतही सर्व करू शकता. मी इथे आप्पे खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही असे पौष्टिक, खुसखुशीत, खमंग असे ज्वारीचे आप्पे घरी नक्की ट्राय करा आणि कसे होतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वस्त खा आणि मस्त रहा.